शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कांदा या पिकाची यशोगाथा या कार्यक्रमाअंतर्गत आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुका आणि कोपरगाव तालुक्यामध्ये मंजूर नावाचं जे गाव आहे, मंजूर गावातील एक प्रगतशील शेतकरी ज्यांना पंचक्रोशीमध्ये उत्कृष्ट कांदा उत्पादक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, असे आपल्यासोबत राघवजी नमस्ते.
नमस्कार.
राघव दिगंबर तांगतोडे हे आहेत. यांच्या या कांदा पिकातील जी यशोगाथा आहे यांच्याविषयी आपण या ठिकाणी त्यांच्याकडनं ऐकणार आहोत. आपण या ठिकाणी पाहत आहोत, या ठिकाणी कांद्याच्या चाळी ज्या आहेत भरलेल्या, कांदा पिकामध्ये जी व्यवस्थापन आहे केलेलं पहिल्यापासून, ते बी असेल, कांद्याची नर्सरी असेल, कांदा काढणी असेल आणि साठवण असेल, ह्या ज्या कांदा पिकातील महत्त्वाच्या स्टेप्स आहेत, पायऱ्या आहेत, त्या सर्व यशस्वीरित्या पार केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे चित्र दिसत आहे कांदा चाळीचं, या सर्वांच्या नंतर जे कांदा स्टोरेज केला आहे या स्टोरेजची क्षमता चांगली आहे. राघवजी नमस्ते.
नमस्कार.
आपला या ठिकाणी शेतकरी बंधूंना परिचय सांगाल.
माझं नाव राघव दिगंबर तांगतोडे, मंजूर तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आपण कांदा हे पीक दरवर्षी करत आहात.
हो, दरवर्षी.
कांदा पिकाकडे आपण एक नगदी पीक म्हणून ओळख ओळखतात आपण.
नग हो हो
तर या कांदा पिकाची जी यशोगाथा आहे, तुम्ही दरवर्षी कांदा करत आहात, दरवर्षी तुम्ही विक्रमी उत्पादन घेत आहात आणि विक्रमी भाव पण घेत आहात.
हो, हो हो.
या कांदा पिकाचं याच्या मागचं रहस्य काय?
रहस्य काय नाही, पाण्याचं खताचं व्यवस्थापन. दरवर्षी आम्ही पाच ते सहा एकरावर कांदा लागवड करतो. आपलं बी आम्ही आपल्या दुकानावरूनच कोपऱ्यावरून पंचगंगाचं बी आणतो दरवर्षी. पुड्यांचं Maungiri Krushi deepak.
कोणत्या दुकानावर आणताय? यांच्याकडनं आणताय.
हो, आणि तुमच्या मार्गदर्शनानेच औषधांचे स्प्रे वगैरे आम्ही घेतलेले. तर सर उत्पन्न आम्हाला चांगलं, एकरी पाच सहा ट्रॅक्टर उत्पन्न निघतं साधारणतः दीडशे एकशे ऐंशी क्विंटल कांदा एकरी.
तुम्ही उत्पन्न दरवर्षी घेताय तुम्ही.
हो हो हो.
मग खत असेल, औषध असेल, याचं जे नियोजन आहे आपलं, ते तुम्ही कोणाकडनं करताय?
हो. अं, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच नियोजन केलं आहे यावर्षी पण आम्ही सगळं.
मौनगिरीमधून आणताय
हा, मौनगिरीमध्ये तुमच्या मागे तुमचे व्हिजिट होते ना वेळोवेळी, तुम्ही जे सांगता त्याप्रमाणेच केलं नियोजन स्प्रेचं, खतांचं.
केलेलं आहे. मग मग आज जर पाहिलं आपण
साधारणतः खाली शेणखत टाकत राहतो आम्ही.
शेणखत टाकताय, कांद्याच्या रोपाविषयी आपण काय सांगाल या ठिकाणी?
शेणखत टाकतो.
कांद्याचं रोपाचं व्यवस्थापन अं, प- पुड्यांचं बी वापरतो. महत्वाचं म्हणजे घरगुती बियाणं आम्ही तयार नाही करत, पुड्यांचंच बी वापरतो.
तयार नाही.
आणि त्या पद्धतीने मग कांद्याचं रोपच महत्वाचं आहे. रोप जर निरोगी असेल, जाड रोप असेल तर कांद्याची साईज होती, साईज म्हणते बारीक रोप असेल तर साईज बनत नाही, असा आमचा अनुभव आहे.
बरोबर. तुमचं गेल्या किती वर्षापासून तुम्ही Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांच्या सोबत आहात?
साधारणतः नऊ दहा वर्षापासून आम्ही सोबत आहोत.
दहा वर्षात त्यांच्यासोबत आहात तुम्ही. आज या ठिकाणी उत्पादन आपण पाहिलं आहे
बियाणापासून तर निघेपर्यंत पूर्ण व्यवस्थापन मार्गदर्शन त्यांचंच राहतं.
त्यांचंच आहे.
हो.
तर आज तुम्ही या उत्पादनावर शंभर टक्के समाधानी आहात त्यांच्यासोबत?
हो, समाधानी आहे.
कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना किंवा अहमदनगर जिल्ह्यातील असतील, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आहेत, यांना तुम्ही मोलाचा काय सल्ला या ठिकाणी द्याल?
हा. मोलाचा सल्ला म्हणजे असं का आपण अं, शेतीतूनही नोकरीपेक्षा जास्त उत्पन्न काढू शकतो. योग्य मार्गदर्शन, योग्य व्यवस्थापन जर शेती जरी केलं तरी आपण चांगलं उत्पन्न काढू शकतो बस शेतीतून सुद्धा.
शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी राघवजी यांच्याकडनं त्यांच्याकडनं ऐकलं की कांदा या पिकामध्ये अगदी बियाणापासनं रोपापासनं जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्या या दर्जेदार आणि विक्रमी उत्पादनाला कोणी अडू शकत नाही. आणि त्यांचं जे नियोजन आहे त्यांच्यासोबत त्यांना जोड आहे Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांची, आणि आम्ही तर वेळेवर त्यांच्या व्हिजिट मारतच असतो, येतच असतो आम्ही त्यांच्याकडं. पण जर काटेकोरपणे जर नियोजन असेल तर आपण विक्रमी उत्पादनाचे भागीदार होऊ शकतो. आज आपल्यासोबत या व्हिडिओ दरम्यान आमचे मित्र प्रसादजी तांगतोडे साहेब आहेत, नमस्कार. तसेच माझ्यासोबत विजयजी वालझडे साहेब आहेत, आपलं या ठिकाणी स्वागत. आणि माझ्यासोबत रवींद्रजी तांगतोडे साहेब, आपलं स्वागत.
नमस्कार.
आणि आमच्या या व्हिडिओ दरम्यान ज्यांनी या व्हिडिओचं चित्रीकरण करत आहेत हे आमचे मित्र वाल्मिकजी तांगतोडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. व या तांगतोडे कुटुंबियांच्या कांदा या उत्पादनासाठी दर्जेदार उत्पादन त्यांनी घेतलेलंच आहे, त्यांना विक्रमी भाव भे भेटावा यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि आमच्या सर्व शेतकरी बंधूंनी ज्यांनी कांदा उत्पादन केले घेतलेलं आहे सर्वांसाठी आमच्या Maungiri Krushi उद्योग समूहातर्फे लाख लाख शुभेच्छा. जय जवान, जय किसान.